Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. Ratio आणि Proportion हा लेसन आपण स्टार्ट केलेला आहे. त्याच्यामध्ये आपला फोर पॉईंट थ्री आता कम्प्लीटच होणार आहे. फोर पॉईंट थ्रीमधला फक्त क्वेश्चन नंबर फोर राहिलेला आहे. पण क्वेश्चन नंबर फोर खूप मोठा आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ सहा सब क्वेश्चन्स तुम्हाला इथे दिलेले आहे. ते सहा सब क्वेश्चन्स एक्झाममध्ये थ्री किंवा फोर मार्क्ससाठी एक एक क्वेश्चन येणार आहे. त्यामुळे मी डिटेलमध्ये नीट तुम्हाला समजावून सांगते. आपल्याला ज्या पाच प्रॉपर्टी मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये खूप डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे, त्या प्रा पाचही प्रॉपर्टी ह्या आपल्याला तुमचे जे एक्झाम्पल्स आहे क्वेश्चन नंबर फोरमधले ते आपल्याला तिथे यूज करायचे आहे. So student, let's see question number four of your practice set four point three, that is ratio and proportion. So student, हा क्वेश्चन बघून घाबरून जाऊ नका, सोपा सिम्पल क्वेश्चन आहे. हा क्वेश्चन तुमच्या डोळ्यासमोर आल्याला तुम्हाला असा प्रश्न पडेल की आता अरे हा क्वेश्चन कुठल्या मेथडने आणि कशाने सोड सोडवायचा. तर तुम्ही एक लक्षात घ्या की इथे एक्स स्क्वेअर दिलेला आहे, इथे ट्वेल्व एक्स मायनस ट्वेंटी दिलेलं आहे. मग हे थ्री एक्स मायनस फाय तुम्हाला दिलेलं आहे. किती दिलेलं आहे? Three x minus five. या थ्री एक्स मायनस फायला आपण कशाने मल्टिप्लाय करू शकतो जेणेकरून आपल्याला ट्वेल्व एक्स मिळेल आणि मायनस ट्वेंटी पण मिळेल. समजा आपण जर फोरने मल्टिप्लाय केलं तर काय होतंय बघा, फोर थ्री जा ट्वेल्व, ट्वेल्व एक्स मिळतोय, मायनस फोर फाय जा ट्वेंटी, म्हणजे आपल्याला ट्वेल्व एक्स मायनस ट्वेंटी हे मिळतंय, plus twelve x minus twenty मिळतं. जर आपण याला फोरने मल्टिप्लाय केलं तर म्हणजे आपलं पर्पज जे आहे ते साध्य होतंय. आणि इथे पण बघा, इथे काय दिलेलं आहे खाली टू एक्स प्लस थ्री. आपण हे का करणार आहोत? सगळ्यात महत्त्वाचं कॅल्क्युलेशनला सोपं जावं म्हणून, हां पुढे आपल्याला कॅल्क्युलेशन सोपं जावं म्हणून आपल्याला हे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे. याला आपण कशाने मल्टिप्लाय केल्यानंतर मला एट एक्स प्लस ट्वेल्व मिळेल. याला पण मी जर फोरने मल्टिप्लाय केलं, फोर टू जा किती येईल माझं एट एक्स येईल आणि फोर थ्री जा किती येईल माझं ट्वेल्व येईल. म्हणजे बघा एट एक्स प्लस ट्वेल्व मिळणार आहे. म्हणजे मल्टिप्लाय बोथ साईड जर मी वन अपॉन फोर केलं, जर दोन्ही बाजूंना वन अपॉन फोरने मल्टिप्लाय केलं तर मला काय मिळणार आहे, तो डिनॉमिनेटर आहे तो हा आणि हा काय मिळणार आहे, सारखा मिळणार आहे. आणि सारखा मिळाल्यानंतर मी काय करू शकतो, डिव्हायडेंडोची प्रॉपर्टी यूज करू शकते आणि तो एक्झाम्पल सोडू शकते. डिव्हायडेंडोची प्रॉपर्टी म्हणजे a upon b minus one आणि ती इकडे अशी प्रॉपर्टी आहे बघा डिव्हायडेंडोची, ए मग बी वन जा बी, आलं का लक्षात? म्हणजे ही प्रॉपर्टी यूज करून मग मी पुढे एक्झाम्पल जे आहे ते इझिली सॉल्व्ह करू शकते. म्हणजे माझ्या मला डिव्हायडेंडोची प्रॉपर्टी यूज करण्यासाठी हा जो पार्ट आहे हा पार्ट मला इथे सारखा पाहिजे आहे. इथे हा एट एक्स प्लस ट्वेल्व, इथे खाली पण एट एक्स प्लस ट्वेल्व पाहिजे, इथे ट्वेल्व एक्स मायनस ट्वेंटी, इथे ट्वेल्व एक्स मायनस ट्वेंटी असल्यानंतर मी इथे डिव्हायडेंडोची प्रॉपर्टी इथे यूज करू शकते. आलं लक्षात? सो सगळ्यात पहिले आपण काय करणार आहोत, multiply both side by one upon four. ठीक आहे, चला आपण फर्स्ट स्टेप वापरणार आहोत, मल्टिप्लाय Both side by one upon four, one upon फोरनी multiply करणार. पहिलं एक्झाम्पल लिहून घ्या, x square plus twelve x minus twenty आणि थ्री एक्स मायनस फाय याला आपण वन अपॉन फोरने मल्टिप्लाय करणार. आणि इथे पण x square plus eight x plus twelve याला आपण कशाने करणार, आपण वन अपॉन फोरने मल्टिप्लाय करणार आहे. ठीक आहे, वन अपॉन फोरने मल्टिप्लाय केल्यानंतर आन्सर काय मिळतं डायरेक्टली आपण लिहून टाकूया. हे तसंच तसं राहील. फोरने जर इथे मल्टिप्लाय केल्यानंतर four three जा twelve, twelve x minus twenty मिळणार आहे, म्हणजे हे ॲज it is इथे मिळणार आहे. इथे पण सेम वरची संख्या येणार आहे, टू फोर टू जा eight, eight x plus twelve येणार आहे. आणि आता आपण इझिली इथे by using the property of dividendo, property of, आठवतंय का मी ह्या पाच प्रॉपर्टी ऑलरेडी डिटेलमध्ये समजावून सांगितलेलं आहे तुम्हाला इन the first video, पहिल्या व्हिडिओमध्येच पण टाक सांगितलेलं आहे. ही प्रॉपर्टी जर तुम्हाला समजली नसेल तर ही प्रॉपर्टी बघा, A minus B, A upon B minus one आणि C upon D minus one ही प्रॉपर्टी आहे डिवायडेंडो. याच्यामध्ये काय करत असतो आपण, हा जो बी आहे याचा आणि याचा मल्टिप्लाय करत असतो, तिरकस गुणाकार. मग B minus one is equal to B होतो आणि बी ॲज it is राहतो. म्हणजे हा इथे ए मायनस बी करणार आणि छेद आणि ही संख्या सारखीच असणार आहे. इथे पण बघा ही आणि ही सारखी येणार, ही आणि ही इथे सारखी. तसंच या पद्धतीने इथे सी मायनस डी येईल आणि अपॉन डी येणार आहे. ही प्रॉपर्टी आपण इथे यूज करणार आहोत. मग ती प्रॉपर्टी तुम्ही लिहू पण शकतात, नाही लिहिली तरी चालणार आहे. मग आता आपण एक एक जो आहे एक एक जे इक्वेशन आहे त्याच्यासाठी काय करूया, ही प्रॉपर्टी यूज करूया. मग पहिलं जे इक्वेशन आहे x square plus twelve x minus twenty, याला काय करूया, ब्रॅकेट टाकूया. हं, त्याच्यानंतर इथे मायनस होणार आहे, मायनस होऊन ही खालची संख्या वरती जाणार आहे, फक्त ट्वेल्व एक्स मायनस ट्वेंटी करणार आहे. ठीक आहे, ब्रॅकेट कंप्लीट आणि खाली परत हीच संख्या असणार आहे. ही आहे आपली बाय प्रॉपर्टी ऑफ डिव्हायडेंडो. ओके, याच्यासाठी पण आपण तीच प्रॉपर्टी यूज करूया. काय करूया, याला पण ब्रॅकेट टाकूया, x square plus eight x plus twelve आणि इथे मायनस करणार आहोत आणि ही खालची संख्या वरती नेणार एट एक्स प्लस ट्वेल्व आणि काय करणार, ही खालची संख्या परत ॲज it is अशीच ठेवणार आहोत. आणि आता आपण इथे ब्रॅकेट काढून टाकूया आणि आपल्याला आन्सर मिळणार आहे. ब्रॅकेट काढल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे लक्ष द्या. हा जर ब्रॅकेट आपण काढला, ब्रॅकेट काढल्यानंतर काय मिळणार आहे बघा, x square plus twelve x minus twenty. ब्रॅकेटच्या बाहेर जर मायनस चिन्ह असेल तर ब्रॅकेटमधले सगळे चिन्ह बदलत असतात. हा साधा सिंपल नियम गणिताचा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हा प्लस ट्वेल्व एक्स होता, इथे मायनस ट्वेल्व एक्स झाला, हा मायनस ट्वेंटी होता, हा काय झाला प्लस ट्वेंटी झाला आणि खालची संख्या आपली तशीच तशी राहिलेली आहे. त्यानंतर इथे पण बघा, हे आपण काढल्यानंतर हे पहिला ब्रॅकेट तर काही चेंज करणार नाही, ब्रॅकेटच्या बाहेर मायनस चिन्ह आहे म्हणजे इथले याच्यातले पण चिन्ह बदलणार आहे. प्लस एट एक्स होता, मायनस एट एक्स झाला, प्लस ट्वेल्व होता, मायनस ट्वेल्व झाला आणि eight x plus twelve as it is तुमचा राहिलेला आहे.
आता बघा याच्यामध्ये काय काय कट होतंय. Plus twelve x minus twelve x cancel झाला, मायनस ट्वेंटी प्लस ट्वेंटी पण सगळं कॅन्सल झालं इथे. Plus eight x minus eight x पण कॅन्सल झाला आणि प्लस ट्वेल्व मायनस ट्वेल्व पण काय झाला इथे कॅन्सल झाला. मग इथे उरलं काय बघा, इथे वरती तुमचं उरलेलं आहे एक्स स्क्वेअर आणि खाली ट्वेल्व एक्स मायनस ट्वेंटी उरलेलं आहे. इथे पण काय उरलं तुमचं फक्त एक्स स्क्वेअर आणि eight x plus twelve, x square आणि एट एक्स प्लस ट्वेल्व उरलेलं आहे. आणि आता आपल्याला एक्झाम्पल सॉल्व्ह करणं सिम्पल जाणार आहे, कारण आपण इथे क्रॉस मल्टिप्लिकेशन करणार आहोत. आता पुढे काय करायचं आहे, एकतर काय करू शकतो, आता हे तुम्हाला जर सांगितलं तुमच्या डोक्यावरून जाईल की हे जे इक्वेशन आले हे ट्रू इक्वेशन आहे. ट्रू इक्वेशन म्हणजे ज्याच्यात आपण एक्सची व्हॅल्यू झिरो टाकली तर पूर्ण हा पण झिरो येणार आहे, हा पण झिरो येणार आहे, कारण एक्स स्क्वेअर केला तर झिरोचा स्क्वेअर झिरोचा स्क्वेअर झिरो येणार आहे. इथे एक्स टाकल्यानंतर twelve x into zero zero, zero minus twenty येणार नाही आहे. म्हणजे पूर्ण हे ट्रू इक्वेशन आहे. किंवा आपल्याला काय करावं लागेल, हा एक्स स्क्वेअर कॅन्सल करायचा आहे. कॅन्सल करण्यासाठी काय करावं लागेल, multiply both side by x square किंवा डिव्हाइड डिवाइड बोथ साईड, म्हणजे आपला तो एक्स स्क्वेअर कट होईल. Divide both side by x square, x स्क्वेअरने आपण डिव्हाइड करूया, म्हणजे एक्स स्क्वेअरने डिव्हाइड केल्यानंतर तो आपोआप कट होऊन जाईल. बघा सिम्पल आहे, into one upon x square ना. हां, नंतर x square eight x plus twelve into one upon x square. Multiplication म्हणजे उलटं डिव्हिडेशन असतं. मग एक्स स्क्वेअर एक्स स्क्वेअर काय झाला तुमचा कॅन्सल आला, x square x square cancel झाला म्हणजे इथे वन वन आला, म्हणजे one upon twelve x minus twenty आला आणि इथे one upon eight x plus twelve. आता आपण क्रॉस मल्टिप्लाय करू शकतो, हां तिरकस गुणाकार. सो हा एट एक्स प्लस वन वनने मल्टिप्लाय केल्यानंतर आन्सर आन्सर तेच येणार आहे, याला पण वनने मल्टिप्लाय केल्यानंतर आन्सर तुमचं तेच येणार आहे. आता आपण सॉल्व्ह करू शकतो, लाईक टर्म्स एका बाजूला आणूया आणि लाईक टर्म्स एका बाजूला. सो लाईक टर्म्स, मग आता हा ट्वेल्व ॲज it is ठेवूया, हा मायनस ट्वेंटी इकडे जाताना प्लस ट्वेंटी केला, हा twelve x as it is ठेवला, हा प्लस एट एक्स इकडे येताना मायनस एट एक्स केला फक्त. ओके, हे बघा हे अगोदरचं आहे त्याच्यामुळे याला बॉक्स करते. मग आता ट्वेल्व इंटू किती झाले तुमचे इथे थर्टी टू झाले. ओके, आणि ट्वेल्वमधून एट गेले किती, एट नाईन टेन इलेवन आणि ट्वेल्व, किती उरले तुमचे इथे फोर एक्स उरलेला आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला एक्सची व्हॅल्यू काय मिळेल तुम्हाला, हा फोर जो आहे तो इकडे मल्टिप्लायला, इकडे जाताना डिवाइडला, फोर वन जा फोर, फोर एट जा थर्टी टू ना, चार आठ बत्तीस. ओके, सो एक्सची व्हॅल्यू इथे मिळालेली आहे एट. आता एक्सची व्हॅल्यू जर एट मिळते तुम्हाला वायची व्हॅल्यू पण तुम्ही इझिली फाइंड करू शकतात. हां, putting this value in equation, कोणतं इक्वेशन, इक्वेशन तर नाही आहे, आपण हे एखाद्या इक्वेशनमध्ये व्हॅल्यू टाकूया. इथे आपल्याला एक्स आणि वायची व्हॅल्यू फाइंड नाही करायची, आपल्याला फक्त इथे एक्सची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. आता ट्रू इक्वेशन मिळाल्यामुळे एक्सची व्हॅल्यू पहिली काय मिळाली तुम्हाला, x is equal to zero मिळाली आणि दुसरी x is equal to eight मिळालेली आहे. बस एवढंच आपला आन्सर आहे. सिम्पल तुम्हाला हे सायमल्टेनियस इक्वेशन सॉल्व्ह करायचं होतं. सगळ्यात पहिले अशा पद्धतीने दिल्यानंतर हे आणि हे वेगळे हे लक्षात आल्यानंतर दोन्ही साईडला वन अपॉन फोरने मल्टिप्लाय केलं आणि ते सारखं आल्यानंतर आपण डिव्हायडंडोची प्रॉपर्टी यूज केली. डिव्हायडंडोची प्रॉपर्टी मी ऑलरेडी श शिकवलेली आहे, a upon b minus one. त्याच्यानुसार हे मायनस करायला वरती नेलं, हे पण मायनस करायला वरती नेलं, चिन्ह बदलले आणि हे कट झालं, एक्स स्क्वेअर. आता it is true equation. तुम्ही इथे पाहिजे लिहा, this is this is true equation, this is a true equation. True equation आहे, त्याच्यामुळे काय होणार आहे, याची सगळ्यांची व्हॅल्यू काय होणार आहे शेवटी झिरो होणार आहे. म्हणून एक्सची व्हॅल्यू डायरेक्टली झिरो घ्या. त्यानंतर multiply both side x square केल्यानंतर काय झालं तुमचं, इथे हे कट केल्यानंतर आपण हे इक्वेशन सॉल्व्ह केलं आणि आपल्याला एक्सची व्हॅल्यू एट पण मिळालेली आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर फोर जो आहे त्याच्यातला आपण फर्स्ट एक्झाम्पल इथे बघितलं आहे की जे खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्ही सॉल्व्ह करा याच मेथडने, तुम्हाला त्याचे मार्क्स मिळतील. Okay, let's move to the next question. Student, हे आहे तुमचं नेक्स्ट एक्झाम्पल. एक्झाम्पल बघितल्या बघितल्या व्यवस्थित ऑब्झर्व करायचं आहे. इथे two x plus three x minus five आहे आणि इथे खूप मोठा नंबर दिलेला आहे. मग आता ह्या नंबरचं जर ऑब्झर्वेशन केलं, टेन एक्स स्क्वेअर आणि फिफ्टीन एक्स, म्हणजे इथे फाय फायने टेनला पण भाग जाईल आणि फायने तुमचा फिफ्टीनला पण भाग जाणार आहे. इथे पण ऑब्झर्व केल्यानंतर फायने ट्वेंटी फायला भाग जाणार आहे, याला तर नाही जाणार भाग, पण आपण इथे कॉमन काढू शकतो जेणेकरून आपल्याला एक्झाम्पल सॉल्व्ह करायला सिम्पल जाणार आहे, जेणेकरून एक्सची व्हॅल्यू आपल्याला मिळणार आहे. सो आपण काय करूया इथे कॉमन, हां taking common, taking five x as a common. हां, स्टेप समजण्यासाठी मी लिहिलेलं लिहिलं नाही तरी चालणार आहे. इथे कॉमन घेतल्यानंतर काय कॉमन घेतला आपण, समजा फाय एक्स कॉमन घेतला. फाय एक्स कॉमन घेतल्यानंतर काय होणार आहे बघा, समजून घ्या नीट. इथे ten x square plus fifteen x, याच्यामध्ये जर तुम्ही फाय एक्स कॉमन घेतला तर काय होणार आहे बघा. फाय एक्स कॉमन काढल्यानंतर फायने याला पण भाग जातो, याला पण भाग जातो. मग जर कॉमन काढला तर फाय टू जा टेन होणार आहे, म्हणून इथे टू येईल. <clears throat> आता हे टेन एक्स स्क्वेअर म्हणजे ten into x into x आहे, येतं लक्षात. मग याच्यातला ऑलरेडी एक एक्स जो आहे तो इथे आलेला आहे, हां फाय एक्स. हां, मग याच्यातला टेन एक्स मधला आपण फाय एक्स काढून घेतला, हां मग किती राहिला रे तुमचा इथे फाय टू जा टेन. हां मग टेन फाय टू जा काय, five x into two x केल्यानंतर बघा टेन एक्स स्क्वेअर येणार, फाय टू जा टेन, टेन एक्स स्क्वेअर अशा पद्धतीने मिळणार आहे. खूप कन्फ्युजन नाही, सोपं आहे, समजून घे. ऑलरेडी तुमचं सेवन एट स्टँडर्डला झालेलं आहे. सो फाय एक्स कॉमन काढल्यानंतर फाय टू जा टेन, इथे एक्स कॉमन निघाला प्लस फाय थ्री जा फिफ्टीन, हां एक्स नाही राहणार, टू एक्स प्लस थ्री. ठीक आहे, त्याच पद्धतीने इथे पण आपण काढू शकतो. म्हणजे इथे काय राहिलं तुमचं टू एक्स प्लस थ्री, हे कशासाठी, हे हे आणि हे सारखं येण्यासाठी बघा, आणि प्लस सिक्स्टी थ्री त्याच्यामध्ये तसंच मिळवून द्या. त्यानंतर याच्यामध्ये पण काय करूया, फाय एक्स आपण कॉमन काढूया. काय येते बघा याच्यामध्ये, तुम्हाला शॉर्ट इकडे मी व्यवस्थित समजावून पण देते. Five x square minus twenty five एक्समध्ये जर फाय एक्स कॉमन काढला, फाय एक्स कॉमन काढल्यानंतर इथे काय फक्त एक्स स्क्वेअर, मग फाय एक्स ऑलरेडी निघाला, मग फाय वन जा फाय, म्हणजे फक्त इकडे एक्स राहणार आहे, वन एक्स, वन लिहायची गरज नाही, मायनस फाय फाय जा twenty five, so five x minus five, five x X minus five आला का नाही? हे आणि हे सारखे आले, जेणेकरून कॅल्क्युलेशनला सोपं जाणार आहे. प्लस ट्वेल्व आणि इथे two x plus three x minus five. मग आता आपल्याला हे उदाहरण सोडवण्यासाठी सोपं जाण्यासाठी काय करूया, हा टू एक्स प्लस थ्री हा two x plus three a मानूया आणि x minus five x minus five काय करूया, बी मानूया. Okay, putting two x plus three is equal to a and x minus five is equal to b in equation. या इक्वेशनमध्ये आपण काय करूया, व्हॅल्यूज टाकूया. ओके, म्हणजे जेणेकरून सिम्पल होणार आहे कॅल्क्युलेशन. आता ही व्हॅल्यू टाकणार आहोत. इथे फाय एक्स तशाच तसं लिहून घेतलं. या टू एक्स प्लस पूर्ण थ्रीच्या ऐवजी आपण काय टाकणार आहोत, ए ए व्हॅल्यू टाकली. हं, इथे इन टू आहे म्हणून इन टू ए करणार, प्लस सिक्स्टी थ्री, इथे खाली five x as it is. या एक्स मायनस फायच्या पूर्णच्या ऐवजी आपण बी टाकणार आहे, सो इथे इन टू बी प्लस ट्वेल्व आणि इथे टू एक्स प्लस थ्रीच्या ऐवजी परत आपण ए घेतला आणि इथे काय घेतला, बी घेतला. मग इथे काय झालं तुमचं, five x a plus sixty three आणि five x b plus twelve आणि इथे ए अपॉन बी. आता आपण काय करू शकतो, आपण इथे क्रॉस मल्टिप्लाय करून एक्झाम्पल सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू शकतो. ओके, चला आपण क्रॉस मल्टिप्लाय करूया. क्रॉस मल्टिप्लाय करायचं म्हणजे हा बी या दोघांच्या इकडे पुढे आणून ठेवायचा आहे. ठीक आहे, सो बी आणला या दोघांच्या पुढे, five x a plus sixty three केला, हां, आणि हा जो ए आहे या दोघांच्या पुढे आणून ठेवायचा आहे. So a is equal to five x b plus twelve. आता आपण सॉल्व्ह करूया, किती येईल तुमचा, या बीने मल्टिप्लाय केल्यानंतर फाय एक्स ए बी होणार आहे प्लस सिक्स्टी थ्री ए होणार आहे, इथे फाय एक्स ए बी होणार आहे परत आणि इथे ट्वेल्व ए होणार आहे. ठीक आहे, काय करणार आपण, लाईक टर्म्स लाईक टर्म जवळ आणूया. या फाय एक्स ए बी शेजारी काय आणला, हा लाईक टर्म्स काय आहे, minus five x a b आणला, प्लस सिक्स्टी थ्री ए तसंच तसा ठेवला आणि इकडे ट्वेल्व, इथे सिक्स्टी थ्री बी आहे बघा आपल्या कॅल्क्युलेशनमध्ये थोडं बघा, सिक्स्टी थ्री बी आहे म्हणून इकडे सिक्स्टी थ्री बी, इथे सिक्स्टी थ्री बी पाहिजे आणि इथे काय केलं, हा twelve a as it is ठेवला, plus five x minus five x काय झाला तुमचा कॅन्सल झालेला आहे. मग सिक्स्टी थ्री बी आणि ट्वेल्व ए आलेला आहे. आता याच्यात काय करूया, आपल्या ओरिजिनल व्हॅल्यू टाकूया. Putting the original values, putting the original values, original values आपण इथे पुट करणार आहे. ओरिजिनल व्हॅल्यू म्हणजे सिक्स्टी थ्री बी, बीची व्हॅल्यू काय मांडली होती रे तुमची, बीची व्हॅल्यू बघा कुठे गेली, इथे बघा ह्या व्हॅल्यू मांडलेल्या आहे original value x minus five, म्हणून आपण ह्या बीच्या ऐवजी एक्स मायनस फाय, दोघांमध्ये कोणतंच चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लाय आहे. त्यानंतर ट्वेल्व ए, ट्वेल्व इंटू एची value two x plus three. आता हे आपण जस्ट सॉल्व करणार आहोत. ठीक आहे, sixty three into x sixty three x झाले, minus sixty three into five, sixty three into five किती झालेले, थ्री फाय जा fifteen, carry over one, six five जा हां, थर्टी थ्री वन फाय आलं. इथे ट्वेल्व टू जा ट्वेंटी फोर एक्स आलं, plus sign as it is. समजते कॅल्क्युलेशन सगळ्यांना? बघा, sixty three into x sixty three x आलं, minus sign as it is, sixty three into five three hundred and fifteen आलं. त्यानंतर twelve into two twe twenty four x आलं, twelve into three thirty six आलेलं आहे. आता लाईक टर्म्स एका बाजूला आणूया. याच्या शेजारी ट्वे हा प्लस ट्वेंटी फोर इकडे जाताना मायनस ट्वेंटी फोर एक्स झाला, थर्टी सिक्स. हा मायनस थ्री वन फाय आहे, इकडे जाताना काय झालं तुमचा प्लस थ्री वन फाय. हे तर बेसिक सगळ्यांना माहिती आहे. मग सिक्स्टी थ्रीमधून ट्वेंटी फोर गेले, इथे आपण कुठेतरी कॅल्क्युलेशन करूया. सिक्स्टी थ्रीमधून ट्वेंटी फोर गेले, इथे नाईन उरले तुमचे, इथे फाय झाला, फायमधून टू गेला थ्री उरला, किती उरले तुमचे इथे thirty nine, thirty nine x उरलेला आहे. आणि thirty six plus three one five, thirty six plus three one five addition केली, one three plus one four plus one five आणि इथे थ्री फिफ्टी वन, किती आलं तुमचं थ्री फिफ्टी वन. आता याची ॲडिशन केली किती आली बघा, six plus five eleven, three plus one four plus one five, three hundred and fifty one. आता थ्री हंड्रेड अँड फिफ्टी वनला तुमचा थर्टी नाईनने भाग जाणार आहे, कारण अशी संख्या आलेली असते. थ्री फिफ्टी वनला आपण जर थर्टी नाईनने भाग दिला तर बघा, मग आता थर्टी नाईनच्या टेबलमध्ये किती नंबरला अंदाजे तुमचा थ्री फिफ्टी वन येऊ शकतो, तर बघा thirty five thirty nine nine जा करून बघा बरं, थर्टी नाईन नाईन जा थर्टी नाईन नाईन जा जर केलं नाईन नाईन जा एटी वन, कारण का मी गेस का केलं इथे वन आहे, मग थर्टी नाईनला कशाने मल्टिप्लाय केल्यानंतर शेवटी वन येईल, नाईन नाईन जा एटी वन ना, सो वन इथे एट, नाईन थ्री जा twenty seven, twenty eight, twenty nine, thirty, thirty one, thirty two, three, four and five, thirty thirty five किती आले थर्टी फाय आलेलं आहे. म्हणजे thirty one thirty nine one जा थर्टी नाईन, थर्टी नाईन तुमचे नाईन जा, सो एक्सची व्हॅल्यू काय आली तुमची फायनली नाईन आलेली आहे. झालं, हे एक्झाम्पल आपण इथे सॉल्व्ह केलेलं आहे. सो स्टुडंट हे आहे third example question number four मधलं. आता बघितलं बघितलं तुमच्या लक्षात येईल की एकदा कल प्लस आहे एकदा मायनस आहे, मग by using the property of कुठली प्रॉपर्टी यूज करणार, कंपायनेंडो अँड डिव्हिडेंडो. सिम्पल एक्झाम्पल आहे अँड डिव्हिडेंडो. आता ही प्रॉपर्टी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना, काय आहे, A plus B A minus B, म्हणजे एकदा प्लस एकदा मायनस करायचं, C plus D C minus D. मग याच्यामध्ये जर आपण कन्सिडर केलं तर हा काय आहे तुमचा ए असणार आहे, हा काय असणार आहे तुमचा बी असणार आहे, हा काय आहे तुमचा सी आणि हा काय आहे तुमचा डी. याला काय करायचं आपल्याला जस्ट एकदा प्लस आणि एकदा मायनस इथे करायचं आहे. मग आता ए लिहून घेऊया. ए काय येईल म्हणजे तुमचा टू एक्स प्लस वन, हा पूर्ण इथला एव एवढा ए तो तसंच तसा लिहून घ्यायचा, काहीच करायचं नाही आपल्याला वेगळं. Plus two x minus one हा तुमचा ए झाला. हां, त्यानंतर त्याच्या खाली बी लिहून घेऊया. बी पण तसंच तसा लिहून घेणार आहे तुमचा two x plus one square आणि इथे प्लस इथे टू एक्स मायनस वन घेणार आहे. फक्त इथे काय करणार कंपायनेंडो डिवाइड, म्हणजे इथे एकदा प्लस इथं काय करणार तुम्ही एकदा मायनस करणार आहात. आता याच्या पुढे काय लिहायचं, याच्या पुढे A plus B A minus B घ्या करायचं आहे ना आपल्याला. मग एकदा काय करायचं? प्लस करायचं. कोणता? हाच. काय? टू एक्स प्लस वन करणार आणि इथे टू एक्स मायनस वन याला करणार. आता मायनसमध्ये काय करणार? इथे परत तेच टू एक्स प्लस वन करणार आणि इथे तुमचा टू एक्स मायनस वन करणार. अशा पद्धतीने इथे करून घेणार आहे. मग तुमच्या असं लक्षात येईल की इथे plus two x square मा two x minus one bracket square हा कॅन्सल होईल आणि इथे minus two x minus one हा काय होईल तुमचा? कॅन्सल होणार आहे. त्याच्यानंतर इथे जर तुमच्या लक्षात येईल तर कोणता कॅन्सल होईल रे? हा कॅन्सल होणार, two x plus one square आणि इथे minus two x plus one square हा कॅन्सल होणार आहे. आणि याला परत आपण सी पण सी प्लस डीला पण करायचं आहे. हां, seventeen plus eight, seventeen minus eight करणार आहे. म्हणजे इथे काय झाले? Two x plus one square आणि two x plus one square आलेले आहे, दोनदा आलेले आहे. म्हणून आपण काय लिहू शकतो? Two two x plus one square हे दोनदा आलेले आहे म्हणून तसं लिहू शकतो. त्यानंतर इथे काय आलं? Two x minus one square हे दोनदा आलेले आहे म्हणून इथे तुम्ही लिहू शकता two times two x minus one square आलेले आहे. आणि इथे सेवन्टीन प्लस एट आणि सेवन्टीन मायनस एट करायचे आहे. मग सेवन्टीन प्लस एट किती झाले तुमचे? किती झाले रे तुमचे? ट्वेंटी फाय झाले. आणि सेवन्टीन मायनस एट किती झाले तुमचे? नाईन झालेलं आहे. मग काय आलं ते परत एकदा लिहूया. बघा, two two x plus one bracket square, two two x minus one bracket square आणि इथे ट्वेंटी फाय अपॉन नाईन आलेलं आहे. आता आपण अजून काय करू शकतो? हे टू टू कॅन्सल होतील तुमचे. कॅन्सल झाल्यानंतर टू एक्स प्लस वन ब्रॅकेटचा स्क्वेअर आणि टू एक्स मायनस वन ब्रॅकेटचा स्क्वेअर. आणि तुम्ही जर हे नीट ऑब्झर्व केलं तर पंचवीस कशाचा तरी वर्ग आहे, कशाचा? फायचा आहे. नाईन कशाचा स्क्वेअर आहे? थ्रीचा आहे. मग taking square root of both side, taking square root of both side. Simple examples आहेत. बोथ साईड दोघांचं वर्गमूळ घेऊया. वर्गमूळ घेतल्यानंतर हे हे चिन्ह आहे ते गायब होणार आहे. म्हणजे काय राहील? टू एक्स प्लस वन आणि इथे टू एक्स मायनस वन, इथे ट्वेंटी फायचा फाय आणि इथे थ्री राहणार आहे. आता आपण क्रॉस मल्टिप्लाय करून हे एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो आणि एक्सची व्हॅल्यू ही फाइंड करू शकतो. आता क्रॉस मल्टिप्लाय करूया. हा थ्री इकडे येईल तुमच्या, three two x plus one आणि हा फाय याच्या इकडे समोर जाणार, five two x minus one. मग थ्री टू जा सिक्स एक्स होईल, plus sign as it is, three into one three, five two जा टेन एक्स होणार आहे, मायनस फाय वन जा फाय. लाईक टर्म्स जवळ आणा. हां, हा थ्री ॲज it is ठेवला, हा मायनस फाय इकडे जाताना प्लस फाय झाला, टेन एक्स हा प्लस सिक्स इकडे जाताना मायनस सिक्स केला, थ्री प्लस फाय तुमचं एट आले आणि टेनमधून सी सिक्स केले फोर एक्स झाले. आता एक्सची व्हॅल्यू लगेच तुम्हाला मिळणार आहे eight is equal to four x, म्हणजे एक्सची value eight divided by four, four इथे मल्टिप्लायचं साईन असतं सगळ्यांना माहिती, फोर वन जा फोर, फोर टू जा एट, म्हणजे एक्सची व्हॅल्यू काय मिळाली इथे आपल्याला, एक्सची व्हॅल्यू टू मिळालेली आहे. सो अशा पद्धतीने आज आपण ह्या व्हिडिओमध्ये क्वेश्चन नंबर जो फोर आहे तुमचा फोर पॉईंट थ्रीमधला, त्याच्यातलं फर्स्ट, सेकंड आणि थर्ड एक्झाम्पल घेतलं आहे. बाकीचे एक्झाम्पल अजून थ्री एक्झाम्पल्स राहिलेले आहे, पण हा व्हिडिओ खूप मोठा होईल त्याच्यामुळे हे थ्री एक्झाम्पल्स बघूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. सिम्पल एक्झाम्पल होतं. पहिले काय केलं आपण, कंपॅनंडो अँड डिव्हायडंडोची प्रॉपर्टी यूज केली, एकदा प्लस एकदा मायनस केलं, म्हणजे कट होण्यासारखं आहे, प्लस मायनस ते कट केलं आणि नंतर टू टू कट केलं, मग स्क्वेअर रूट घेतलं आणि मग आपल्याला एक्सची व्हॅल्यू ही मिळालेली आहे. सो ह्यासारख्या उदाहरणांचा खूप खूप सराव करा आणि आउट ऑफ मार्क्स मिळवा तुमच्या एक्झाममध्ये. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye everyone.